नमस्कार, भुसाले स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स बघा, आता इथे रविवारी सकाळी इथे बघा रूमवर आम्ही सर्वजण उठून आंघोळ्या वगैरे करून सर्वजण फ्रेश झालेले आहेत आणि जायची तयारी चाललेली आहे फिरायला. तर बघा इथे बांधाबांधी चाललेली आहे, दीदीची पॅकिंग चाललेली आहे, खाऊ वगैरे मुलांना घेत आहे, ताई करत आहे. आणि इथे बघा आम्ही खायला घेण्यासाठी खूप काय घेऊन आलो होतं घरून, चिवडा आणि खारी बुंदी, फरसाण आणि चकली, लाडू, रव्याचे लाडू, बेसन लाडू असं खूप काही घेतलं होतं सोबत. आणि ॲपल पण दिले होते आईने. आणि असं सर्वजण मस्त क एन्जॉय करत खात सर्वजण मस्त असं एन्जॉय केलो. आणि त्यानंतर आम्ही इथून परत फिरण्यासाठी इथून निघलो आहोत आणि रूमची चावी वगैरे टाळा वगैरे लावला आहे आणि खाली आलो आहोत. आणि हो इथे बघा आम्ही आता गाडीमध्ये बसलेलो आहोत. तर आणि हे खूप सकाळी सकाळी आम्ही जातो फिरण्यासाठी, कारण दिवस पुरत नाही म्हणून सकाळी साडेसात ते आठ वाजता बाहेर पडलेलं आहे. तर इथे बघा श्री कपिलेश्वर वारी टेम्पल म्हणून आहे. तर इथे दर्शनासाठी पहिल्यांदा आम्ही हा पहिला ठिकाण निवडला आहे. तर बघा आता इथे सुरुवातीलाच इथे हनुमंताचं मंदिर आहे. इथे ह्या मंदिराचं नाव श्री अभयहस्त आंजनेय स्वामी देवालय असं आहे. तर इथे खूप छान मंदिर होतं आणि सर्वांचं घाई गडबड न करता सुंदर असं दर्शन झालेलं आहे शांतीने. आणि बघा तिथून दर्शन झाल्यानंतर आता परत जातो आतमध्ये. तर इथे बघण्यासारखं असं मस्त दगडावरती काय काय असं मस्त चित्र काढलेले होते देवाचे वगैरे. तर आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळं आम्ही दर्शन वगैरे करून आलो आहोत. आणि इथे कपिलेश्वर स्वामी टेम्पल म्हणून आहे, म्हणजे जिथे कपिलेश्वर स्वामी म्हणजे शंकराचं खूप मोठं मंदिर होतं. शंकराची पिंड वगैरे खूप छान होती, मस्त सजवलेली होती आणि खूप शांतीने दर्शन झालं आहे. आणि दर्शन करून इथे बघा आम्ही हातपाय धुण्यासाठी आलो आहे. हातपाय वगैरे धुवून तिथं थोडं फ्रेश झालो आणि इथे बघा फोटोशूट वगैरे केला. त्यानंतर आम्ही प्रसाद वगैरे घेतला, दही भात. आणि इथं वानेरासोबत मस्ती चाललेली होती समृद्धी श्रद्धाची. आणि थोडं माकडासोबत बघितलं इकडे तिकडे, माकड माकड असं मुलं खूपच ओरडत होते. आणि त्यानंतर दर्शन करून वगैरे प्रसाद वगैरे घेऊन आता परत निघालो आहोत. तर इथे थोडे छोटे छोटे मंदिर होते, त्याच्या त्या मंदिरचं पण दर्शन केलं आहोत. इथे दर्शन करत सर्वजण एका पाठोपाठ निघतच होतो. त्यानंतर बघा बाहेर पडलो आहोत आणि आता परत गाडीत बसलो आहोत. आता दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे. तर बघा बाहेर बघण्यासारखं दृश्य आहे, खूप सुंदर सुंदर आहे. तर आता आम्ही आलो आहे फायनली श्रीनिवासम टेम्पलमध्ये, कारण इथे बघा किती माकडं आहेत, बघा किती फिरत आहेत इकडून तिकडून. आता इथे पण मोबाईल अलाउड नसल्यामुळं आम्ही दर्शन करून वगैरे आलो आहोत श्रीनिवासमचं. म्हणजे इथे श्रीनिवासम म्हणजे श्री बालाजींनीच हा अवतार घेतला आहे. तर इथे पण मस्त दर्शन झालं आहे, खूप छान दर्शन घेतलं. तिथे पण खूप मोठं मंदिर होतं आणि खूपच छान असं मस्त दर्शन झालं आहे. साक्षात बालाजी दिसत होते. आणि त्यानंतर दर्शन वगैरे झालं आणि इथे बघा पेट्रोल पंपावरती आमची गाडी आलेली आहे. आणि बघा इथे किती मोठे मोठे डोंगर आहेत. जसं जात आहोत तसं तसं खूप मोठे मोठे डोंगर, पहिल्यांदाच असे डोंगर बघितले मी. आणि सर्वांची झोप वगैरे चाललेली आहे बघा, सर्व झोपा काढतायत. आणि आमची एकच मस्ती चालू होती, व्हिडिओ वगैरे काढायचं आणि एकमेकांना डवचायचं आणि मस्ती करू करू हसायचं. मागे म्हणल्यावर सर्वात मागे म्हणल्यावर आमची मस्तीच चालू असायची. आणि पुढचे सगळे बघा मल्हार त्यांचं काहीतरी चाललं आहे, मल्हारचं त्याच्या आजी आजीचं. पण खूपच गरम होत होतं, ऊन खूप होतं, त्यामुळं मल्हार पुढे जाऊन बसला, येतच नव्हता मागे, कारण मागे थोडं ऊन लागत होतं, त्यामुळं तो गरम व्हायला म्हणून तो येतच नव्हता. आणि इथं बघा तेजू आणि लावण्या झोपलेल्या आहेत, त्यांना खूप झोप येत होती, कारण दुपारी खूप गुंगवत होतं जास्तच, म्हणून ते झोपायला लागले. आणि समृद्धी आणि श्रद्धा बघा कशा नाचत होत्या. आणि बघा इथे पाणी खूप छान होतं, इथे एक असं तळं लागलेलं होतं. आणि इथे झाडं बघा आमराई आहे, सर्व आंब्याचे झाडं वगैरे आणि बिल्डिंग्स वगैरे बघा इथून तिथून गार्डन किती आहे. तर फायनली आता आम्ही कुठे पोहोचलो आहोत तर इथे बघा फायनली आता आम्ही आलो आहोत कानिपाकम टेम्पलमध्ये. आणि इथल्या गणपतीला वरसिद्धिविनायक असं म्हणतात, कारण हा गणपती सर्व भक्तांना नवसाला खूपच पावतो. तर खूप छान मंदिर होतं, पण आम्ही मंदिरमध्ये गेलो ना दर्शनासाठी, कारण अगोदर आम्हाला जेवायचं होतं, खूपच दुपार झालेली होती आणि मुलं चिडचिड करत होते भुकीमुळं, म्हणून अगोदर जेवण घेऊत म्हटलं सर्वांनी. आणि ते जेवणाची लाईन चालू होती, तर त्या लाईनीमध्ये बसून आम्ही थोडा वेळ टाईमपास केला, कारण खूप गर्दी होती पुढे. मग त्यानंतर आम्ही जेवलो वगैरे केळीच्या पानावर, जे तिथं जेवण होतं तेच इथं होतं ह्या ह्या पण हॉलमध्ये. आणि खूप छान जेवण होतं, पोट भरलं आणि सर्व शांत झाले. अगोदर भूक म्हणतात ना की अगोदर पोटोबा नंतर विठोबा, तसंच झालं आमचं. आणि इथं पण अलाउड नव्हता मोबाईल, त्यामुळं तिथं पण दर्शन वगैरे केलं, खूप छान केलं. खूप मोठी अशी मूर्ती होती गणपतीची आणि मस्त असं म्हणजे छान झालं दर्शन, असं काही नाही घाई गडबड वगैरे, शांततेने दर्शन झालं आणि खूप फिरलो वगैरे, थोडं बसलो. आणि तिथून निघाल्यानंतर बघा फायनली आता आम्ही आलो आहोत दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे जिथे आलो आहोत. आता आम्ही आलो आहोत तिरुपतीवरून तमिळनाडूमधल्या वेल्लोर येथील श्रीपुरामध्ये, कारण इथे एक फेमस मंदिर आहे, ते म्हणजे गोल्डन टेम्पल. आणि नावासारखंच हे मंदिर पूर्ण खऱ्या सोन्याने बनलं आहे आणि आतील देवी पण सत्तर किलो सोन्याने बनली आहे. आणि इथं खूप दूरदूरून लोक येतात दर्शनासाठी. ह्या मंदिरचा नकाशा पूर्ण स्टार मध्ये आहे. हे बघा, हा दोन ते तीन वर्षापूर्वी काढलेला फोटो आहे ड्रोन कॅमेऱ्याने. तर हा जो स्टार आहे हा मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. हा स्टार पूर्ण करून मग मंदिर गाठतो. म्हणजे जसं स्टार असतो तसंच ह्या रस्ते बांधलेले आहेत आतमध्ये, तसं गोल फिरावं लागतं स्टार सारखं. आणि स्टार सारखं फिरलं फिरत्या वेळेस त्यामध्ये तिथे गेल्यानंतर सुरुवातीलाच पाण्याचे कारंजे म्हणजेच फाउंटेन होते आणि स्टार सारखे रस्ते होते, तसंच जायचं होतं. जसं जसं आपण पुढे जाऊ स्टारच्या आकारामध्ये रस्ता आहे, तसं चालायचं असतं आणि प्रदक्षिणा मंदिराला घालायची असते स्टार. आणि तर लक्ष्मीचं वगैरे दर्शन केलं आणि पूर्ण मंदिर सोन्याचं होतं आणि खूप गोल पाणी होतं. खूप छान वाटलं तिथे फिरण्यासारखं. खूप थंड थंड हवा, गार्डन खूप छान, असं काही काही खूप बघण्यासारखं आहे. असं आमचं दोन ते तीन तास गेले तिथं आतमध्ये. खूप वेळ लागतो फिरण्यासाठी. खूप मोठं आहे गोल्डन टेम्पल. नाव छोटं आहे पण हे खूप मध्ये बघण्यासारखं आहे आणि खूप वेळ लागतो. आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळी बाहेर पडलो, त्यावेळेस इथे आईस्क्रीम घेतलो. खूप गरम होत होतं. मग आईस्क्रीम घेतल्यानंतर सर्वांनी गाडीमध्ये आईस्क्रीम वगैरे खाल्लो आणि रूमवरती आलो. मग रूमवरती आल्यानंतर आम्हाला दहा वाजलेले, एवढा वेळ झालेला. आम्ही सहा वाजल्यापासून तिथे होतो. तर बघा इथे रूमवर आल्यानंतर सर्व थकून बसले होते शांत, कारण सर्वांना थकवा आलेला. खूपच फिरलो, कारण खूपच जास्त वेळ म्हणजे गोल्डन टेम्पलमध्येच खूप फिरलो. खूप बघण्यासारखं आहे, असं खूपच छान दृश्य आहे तिथं. तुम्ही कधी हत्ती वगैरे होता, घोडा होता, खूप काय असं बघितलं. त्यानंतर रूमवर आल्यानंतर थोडंसं नाश्ता वगैरे घेऊन आले, मेंदूवडा, इडली, डोसा तिथलं जे फेमस आहे ते. आणि नाश्ता करून आम्ही सर्वांनी झोपलो वगैरे. तर फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि फ्रेंड्स, तुम्ही पण तिरुपतीला एकदा नक्की व्हिजिट करा आणि तिथून या तमिळनाडूमधल्या गोल्डन टेम्पलमध्ये नक्की या. खूप छान पाण्यामध्ये मंदिर आहे, तुम्हाला पण नक्की आवडेल. आणि असंच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.